आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले या प्रसंगी छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या प्रतिमेस मेजर कमलाकर कांबळे जिल्हा उपाध्यक्ष टी बी एस आय व राजकुमार प्रवक्ता यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले माननीय दिलीप शिवशरण इंजिनियर व माननीय शिवशरण तालुका कोषाध्यक्ष यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले व सामूहिक वंदना घेण्यात आली आरक्षण देणारा पहिला राजा जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना एक रुपया दंड ठोकणारा राजा कला संस्कृती क्रीडा शिक्षण यांना राजश्री देणारा राजा अंधश्रद्धा कर्मकांड दैवत यावर प्रहार करणारा राजा बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा रा। सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा माझा खजिना रिकामा झाला तरी मला त्याची पर्वा नाही पण माणसाला माणुसकीपासून वंचित करणारे रूढी मला मोडायची नाही असे महान विचार मांडणारे छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली या प्रसंगी राजकुमार बनसोडे सर आमदार दिलीप कदम साहेब माजी रिझर्व्ह बँक मॅनेजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले तसेच आमदार प्रकाश पोटे आमदार भीमाशंकर घटकांबळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले या कार्यक्रमास शिवशंकर गुंजले यांनी परिश्रम घेतले माननीय सिद्धाराजे घटकांबळे जिल्हा संघटक टी बी यांनी आभार व्यक्त केले हा कार्यक्रम राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आला